आपला प्रत्येक शब्द बोलण्यापूर्वी ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आपला प्रत्येक शब्द बोलण्यापूर्वी आपण नीट विचार केला पाहिजे, कारण त्याचे दुष्परिणाम फक्त स्वतःलाच नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबाला दुःखी करत असतात. आपले शब्द हे एखाद्या बाणाप्रमाणे असतात. ज्याप्रमाणे बाण एकदा सुटल्यावर तो आपल्याला परत माघारी घेता येत नाही, तो बाण समोरच्या व्यक्तीला घायाळ करतोच. त्याप्रमाणे आपले शब्द एकदा का आपल्या मुखातून निघाले की ते समोरच्या व्यक्तीला घायाळ करतात. या जगामध्ये माणूसच असा एकमेव प्राणी आहे ज्याचं विष त्याच्या दातांमध्ये नाही तर शब्दांमध्ये आहे. आपण वापरलेल्या शब्दांमुळे एखाद्याच्या मनात आपल्याबद्दल राग किंवा द्वेष निर्माण होऊ शकतो. तसेच आपण वापरलेल्या गोड शब्दांमुळे समोरच्या व्यक्तीच्या मनात आपण आपल्याविषयी आदर निर्माण करू शकतो. त्यामुळे शब्दांचा वापर विचार करून करावा. अशा शब्दांचा वापर करा ज्यामुळे कोणाच्याही भावना दुखावणार नाहीत.